महापालिका स्थायी समिती अध्यक्ष नको रे बाबा, <laughs> अशी बातमी, इंटरेस्टिंग बातमी आहे. पुढारीने एक दोन दिवसापूर्वी बातमी दिली की स्थायी समिती अध्यक्ष नको रे बाबा. मी त्याच्यावरती खास बोलणार आहे. पिंपरी चिंचवड महापालिका म्हणजे श्रीमंत महापालिका. या महापालिकेची तिजोरी प्रचंड, म्हणजे थोडक्यात नऊ दहा हजार कोटीचं बजेटच. त्याच्यामुळे जो स्थायी समितीचा अध्यक्ष असतो, जो स्थायी समितीचा अध्यक्ष आहे त्याचं आयुष्याचं कल्याण, चार पिढ्याचं कल्याण, अशी एक ते गणित आहे, समीकरण आहे. त्याच्यामुळं पाच पन्नास कोटी रुपये तो कसाही काढतो असा एक सर्रास अंदाज नाही, परंतु ते गणित आहे. ते गणिताच्या जास्त खोलात मी आता जात नाही, फक्त तुम्हाला एक ह्या बातमी संदर्भात सांगतोय. भाजपची सत्ता आली, एकशे अठ्ठावीस मध्ये चौऱ्याऐंशी नगरसेवक भाजपचे आले पिंपरी चिंचवडमध्ये, सदतीस राष्ट्रवादीचे आहेत, सहा शिवसेनेचे आहेत, एक अपक्ष आहे, असं साधारण ते गणित आहे. महापौरपदी रवी लांडगे यांची बिनविरोध निवड झाली, उपमहापौर बाबर मॅडम त्यांची नियुक्ती झाली. आता स्थायी समिती अध्यक्ष निवडायचा आहे, त्यासाठी स्थायी समितीचे सोळा सदस्य, ते किती काय वगैरे ते आता हे पुढच्या आठवड्यामध्ये ठरेल. परंतु अध्यक्ष व्हायला लोक आता नकार द्यायला लागलेत. ते फार इंटरेस्टिंग आहे, म्हणून खास हा व्हिडिओ तयार करतोय. यापूर्वी स्थायी समितीचा अध्यक्ष म्हणजे लॉटरी, म्हणजे तुम्ही एक स्थायी समिती अध्यक्ष झाला तर पुढच्या तर चार पाच पिढ्या बसून खाईल अशा प्रकारे तो इथून कमवतो. कारण स्थायी समितीच्या अध्यक्षाला हे उघड उघड गणित आहे, दोन तीन टक्के हे सर्व कामाच्या दोन तीन टक्के अध्यक्षाला, समितीला चार टक्के, असं एक ते काहीतरी गणित आहे. हे मी उघडपणे इतकं सहज यासाठी बोलतोय की यापूर्वीच्या अनेक कथा ऐकलेल्या आहेत, या संदर्भातल्या किस्से ऐकलेले आहेत. आणि आता महापालिकेची तिजोरी खाली झालेली आहे. जो प्रचारामध्ये मुद्दा अजित पवारांनी घेतला होता ना, त्याचा आता इथून पुढे खरी ती गंमत पाहायला मिळणार आहे आपल्याला. अजित पवारांनी सांगितलं होतं की पंधरा एक हजार कोटी रुपये कर्जाऊ महापालिका केलेली आहे, साडेचार पाच हजार कोटी रुपयाची देणीदारी झालेली आहे. आणि या पुढच्या काळामध्ये महापालिकेच्या तिजोरीमध्ये इतका खडखडाट असेल की कामं सुद्धा करणं कठीण होईल. मी प्रशासनाकडून सुद्धा या संदर्भात माहिती घेतली, पुढच्या तीन वर्षामध्ये एकही मोठा प्रोजेक्ट पालिकेला करता येणार नाही. आता पुढच्या बातमीचा थोडा तपशिलात जाऊन आपण माहिती देतो तुम्हाला मी, मग लक्षात येईल की स्थायी समिती अध्यक्ष व्हायला कोणी तयार का होत नाही. आता जे आहेत त्यांना यातली जाण नाही, पण ज्यांना यातली माहिती आहे, जे अनुभवी आहेत, ती मंडळी आता आधी सुरुवातीला अध्यक्ष व्हायचं म्हणत होती, पण त्यांना ज्यावेळेस समजलं की महापालिकेच्या तिजोरीत खडखडाट आहे आणि या पुढच्या काळामध्ये फक्त सयाजीराव म्हणून फक्त सह्या करण्याची वेळ येणार नाही, त्याला एक दमडा त्याच्यात मिळणार नाही. हे वास्तविक हा सगळा भ्रष्टाचाराचा प्रकार आहे. याच्यामध्ये मी जे तुम्हाला उघडपणे सत्य सांगतो हे कटू सत्य आहे. त्याच्यामध्ये तर स्थायी समितीचा हे नऊ हजार कोटीचं बजेट असतं, साधारण चार पाच हजार कोटी भांडवली खर्च असतो. त्या भांडवली खर्चाच्याच ह्याच्यामध्ये हे सगळे पैसे काढतात ही मंडळी. तर ते नको का म्हणतायत आता की या पुढच्या काळामध्ये पुढचे वर्षभर निव्वळ पैसे द्यायचे आहेत. ऑलरेडी कामाच्या ऑर्डर झालेल्या आहेत. जवळपास माझ्या माहितीप्रमाणे सात हजार सातशे वीस कोटीच्या कामाच्या ऑर्डर दिल्या, पण प्रशासकीय काळामध्ये त्याची मलई कोणी खाल्ली हा संशोधनाचा विषय. त्याच्यावरती तपासण्याच्या मागण्या होतात, ह्याच्या सगळे सखोल प्रशासकीय राजवटीत चौकशी व्हावी वगैरे वगैरे, ते होत नाही, कारण वरती सत्ताधारी भाजप आहे, खाली भाजपच आहे, कोण कोणाची चौकशी करणार. मारुती भापकर सामाजिक कार्यकर्त्यांनी मागणी केली की प्रशासकीय राजवटीमध्ये चार वर्षाच्या काळात जे काम झालं त्याची सखोल चौकशी व्हावी, व्हायला पाहिजे. झालं तर अर्ध्या अधिक अधिकारी घरी जातील त्याच्यामध्ये. इतका मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. निवडणूक प्रचारात हाच महत्वाचा मुद्दा होता. त्यावेळेस लोकांनी ते लाईटली घेतलं, मतदारांनी लाईटली घेतलं, पण आता ते प्रत्यक्षामध्ये दिसणार आहे. आणि त्याच्यामुळे स्थायी समितीचा अध्यक्ष व्हायचं की नाही असा चार वेळा लोक विचार करतायत. ज्यांची ज्यांची नावं चर्चेमध्ये येत आहेत ते म्हणतात नाही आता यावेळेस तरी नाही, यावेळेस तरी नाही. म्हणजे म्हणून ही बातमी मला फार इंटरेस्टिंग वाटली त्यासाठी, कारण का उत्पन्नापेक्षा खर्च अधिक झालेला आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये बातमीच्या तपशिलात तुम्हाला मी सांगतो याच्यामध्ये की जबाबदारी घ्यायला कोणीच तयार नाही. कारण का प्रशासनाने सांगितलं, थोडक्यात श्रावण हर्डीकर आयुक्त यांच्याशी सुद्धा या विषयावर चर्चा केली किंवा लेखा विभागामध्ये माहिती घेतली, तर ते म्हणले पुढचे तीन वर्ष आम्ही मोठी कामं काढू शकत नाही. मुळात कारण का, तर जी कामांच्या ऑर्डर दिलेल्या आहेत, जी कामं मंजूर आहेत, त्या कामांचंच देणेदारी एवढी मोठी आहे, सात हजार सातशे वीस कोटी रुपये, त्याच्यामुळे देऊ शकत नाही. तेव्हा का दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये एकूण उत्पन्न उत्पन्नापेक्षा खर्च अधिक कसा झालेला आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये चार हजार चारशे शहाऐंशी कोटी रुपये जमा झाले होते, तर वर्षभरात चार हजार आठशे पासष्ट कोटी रुपयांचा खर्च झाला. म्हणजे उत्पन्नापेक्षा तब्बल तीनशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांचा अधिक खर्च झाला आहे. आता या चालू वर्षामध्ये म्हणजे पंचवीस सव्वीस, आता बजेट मांडणार आहे फेब्रुवारी अठ्ठावीस मध्ये, त्याचे सव्वीस जानेवारी पर्यंतची आकडेवारी आहे, त्याच्यानुसार तीन हजार सातशे तेहतीस कोटी रुपये उत्पन्न महापालिकेच्या तिजोरीत जमा झालंय, तर तब्बल तीन हजार पाचशे पाच कोटी रुपयांचा खर्च झालेला आहे. म्हणजे दोन हजार दोनशे अठ्ठावीस कोटी रुपयांचा अद्याप खर्च तो पैसे द्यायचे आहेत. आणि मार्च एंडिंगमध्ये नेहमीचा अनुभव आहे, गेल्या तीस चाळीस वर्षात पाहतो मी की मार्च एंडिंगमध्ये जवळजवळ तीस ते चाळीस टक्के कामं, त्यात बोगस असतात अनेक कामं, खर्च होतो. म्हणजे बजेटच्या तीस ते चाळीस टक्के. म्हणजे ह्या आता हा फेब्रुवारी हा संपत आलेला आहे, फेब्रुवारी मध्यावर आलो आपण, म्हणजे फेब्रुवारीचे दहा पंधरा दिवस आणि पुढचे तीस दिवस, ह्या काळामध्ये तीस ते चाळीस टक्के पैसे दिले जातात. पण तिजोरीत पैसेच नाही आहेत, देणार कुठून, त्यासाठी कर्ज काढायला लागेल. म्हणून स्थायी समिती अध्यक्ष व्हायला कोणी तयार नाहीये. हा सगळ्यात मोठा यातला, आणि त्यापेक्षा डोंगर, कर्जाचा डोंगर फार मोठा आहे.
आता हे फक्त पाचशे छप्पन्न कोटी रुपयांचं कर्जाची प्रकरणं पाईपलाईन मधली आहेत, मंजूर आहेत ती, पण जवळपास त्यांनी पंधरा हजार कोटी रुपयांची कर्जाची प्रकरणं एकूण काढलेली आहेत, कर्ज मागितलेली आहे, सल्ला घेतलाय, प्रकरणं सगळी ती पुढच्या वर्षभरामध्ये प्रत्यक्षात येतील. ते कोणकोणत्या कामासाठी काय वगैरे वगैरे त्याचा तपशील फार मोठा आहे. म्हणजे ते पाहिलं तर महापालिका भवन दोनशे शहाऐंशी कोटीचं, नदी सुधार प्रकल्पासाठी दोनशे चौऱ्याहत्तर कोटी, नंतर पिंपरीमध्ये एक अग्निशामक मुख्यालय बांधायचं त्यासाठी एकशे सत्तावीस कोटी, मोशीमध्ये तीनशे एक्केचाळीस कोटी रुपये खर्च करून सातशे बेडचं हॉस्पिटल, त्याला कर्जच आहे सगळं. थेरगावला पीपीपी जवळ शंभर बेडचं कर्करोग हॉस्पिटल, नंतर अठरा मीटरपेक्षा जास्त रुंदीचे रस्ते सफाईसाठी सहाशे सत्तेचाळीस कोटी रुपयांचा खर्च, मामा आस्केटच्या पाणी योजनेसाठी जॅकविल पंपिंग स्टेशन एकशे एकावन्न कोटी रुपये खर्च. हे काम अर्धवट राहिलं, ठेकेदार पळून गेला, त्याला जबाबदार कोण हे सुद्धा विचारलं पाहिजे, पण ते विचारलं जात नाही. कारण का आता पुढचा ठेकेदार पळून गेला म्हणजे पुढची निविदा काढायची आणि त्याच्यावर आणखीन खर्च. अर्बन स्ट्रीट फुटपाथ निगडी निगडी ते दापोडी बारा किलोमीटरचा एकशे सत्तर कोटी खर्च, मामुर्डीला सांगोडीचा पूल सदतीस कोटी खर्च, बहिणाबाई चौधरी प्राणी संग्रहालय तिसऱ्या टप्प्यातलं पंचवीस कोटीचं काम, यापूर्वी बेचाळीस कोटी रुपये खर्च आला, सात वर्ष काम सुरू आहे, अद्याप उद्यान बंदच आहे आणि परत पंचवीस कोटीचा खर्च काढलाय. धो धो डेअरी फार्म उड्डाण पुलाचा खर्च सहासष्ट कोटीवर पोहोचलाय, फक्त त्रेचाळीस कोटीचा खर्च मंजूर झाला होता, निविदा मंजूर झाली होती, आता तो पोहोचलाय सहासष्ट कोटीवर, वाढतंय. आठशे नऊ कोटी खर्चाच्या विविध चौतीस डीपी रस्त्यांची कामं, हे सगळे देणेदारी आहे. कचरा डेपोसाठी एकशे पाच कोटीचा ह्याचं बायोमायनिंगचं प्रोजेक्ट, महापालिकेच्या कामकाजासाठी ई ऑफिस साठी एकशे बारा कोटी रुपये, हरित सेतू प्राधिकरणात जे काम चाललंय सगळ्या प्राधिकरणवासियांचा विरोध येते शंभर कोटीचं काम आता एकशे बत्तीस कोटी रुपये, ड्रोनद्वारे सर्वेक्षण मिळकतींचं शहात्तर कोटी रुपये, तो खर्च आणखीन अठ्ठावीस कोटी रुपये वाढला. हे अशी सगळी प्रचंड देणेदारी करून ठेवली ह्या मंडळींनी. आणि आता महापालिकेच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे, म्हणून थोडक्यामध्ये ह्या रिकाम्या तिजोरीच्या चाव्या हातात घ्यायला कोणीच तयार नाहीये. आता ज्याच्या गळ्यात पडल त्याचे काय, त्याचं त्याचं नशीब तो <laughs> भाग आला. परंतु महापौर उपमहापौर नेमले पण स्थायी समिती अध्यक्ष कोणी व्हायचं, भाजपमध्ये जी नावं चर्चेत आहेत त्यांना ज्यावेळेस ही सगळी वस्तुस्थिती समजली त्यावेळेस त्यांनी सगळ्यांनी हात वर केलेले आहेत. अशी आताची वस्तुस्थिती. पुढच्या आठ दहा दिवसामध्ये आपल्याला याविषयी आणखीन एक व्हिडिओ करणार आहे, ज्यावेळेस त्यांचं नाव निश्चित होईल त्यावेळेस आपण बोलूया. जेव्हा तुम्हाला काय वाटतं, महापालिकेची तिजोरी खाली झाली आहे, या पुढच्या काळामध्ये महापालिकेची ही देणेदारी भागवण्यासाठी महापालिका कर्ज घेते ते योग्य आहे का? महापालिकेने प्रशासकीय राजवटीमध्ये केलेली उधळपट्टी त्याची चौकशी व्हायला पाहिजे का? भाजपच्या सतरा ते बावीस या कालावधीमध्ये झालेल्या कामांची चौकशी व्हायला पाहिजे का? तुम्ही सुद्धा व्यक्त व्हा. धन्यवाद.
Audio Jungle. Audio Jungle.